काय तुकाराम हरे भाऊ डवळी तुम्ही कुठे चालला होता मी नारंगाऊन गुंजावाडी चाललो होतो काय झालं ते धुमळ्याच्या वाड्यात वाघाने झेपली मागे माग बसले होतो गाडी गाडी कोण चालवत होत चलत भाऊ होता नाव काय त्यांचं तू अर्जुन ढवळी बरं मग तुम तुमच्यावरती जेव्हा बिबट्याने हल्ला केला तेव्हा त्यांनी पकडलं तुम्हाला तुम्ही काय केलं नाही डायरेक्ट त्यांनी झेपच टाकली झेप टाकली तुम्ही पडले गाडीवरून नाही आम्ही कॉल आमला फक्त मग काय केलं तुम्ही काय नाही पुढे जाऊन थांबलो था। होतो त्यानंतर दवाखान्यात आला दवाखान्यात आला सरकारी आता वारवाडीच्या सरकारी दवाखान्यात ट्रीटमेंट झाली व्यवस्थित हो पुढे या ठिकाणी झालं का आला काय या ठिकाणी इकडून आला बिबट्या इकडून आला आणि इकडे गेला खाली इथे वस्तीच्या जवळ आहे नारायणगाववरन गुंजावाडीला निघालो होतो तर तुकाराम ढवळे आणि मी मोटरसायकलवरून जात असताना धुमाळ्याच्या वड्याच्या लगत आमच्या गाडीला अचानक वाघाने हल्ला केला तुम्ही गाडी चालवत होत मी गाडी चालवत होतो नंतर त्याने मला सांगितलं की मला लागलेलं आहे मला तर काही कळायला नाही मला काहीच झालं नव्हतं hmm. मग त्याला डॉ डाक, का घेऊन आलो मी साहेबांना फोन केला आपले हे चव्हाण साहेबांना त्यांनी सांगितलं की लस घ्यावी लागेल hmm. तुम्ही दवाखान्यात जावा राजीव मेर आपले बरोबर आहेत माझे सरपंच वारवाडी आता यांच्यावर हल्ला होण्यापूर्वी पंधरा मिनटं त्याच बेबट्याने अलकी दोघांवर धाव हो अजून एकावर धावला होता मला फोन आल्यानंतर मी तुम्हाला फोन केला उनरक्षकांना फोन केला खरं तर आता परत तुमचा मला फोन आल्यावर समजलं का यांच्यावर पण हल्ला गेलेला आहे आज दिवसभरात हा तिसरा दिसावता हल्ला आहे आज वराडींची जी जमीन आहे जालिंदर वराडी राक्षबागाधार त्यांच्या पलीकडं एक गाडीकरांची उसाची शेती आहे त्या उसाच्या शेतीमध्ये एक कामगार आज मोटर चालू बंद करायला गेल्यानंतर स्वतः गाडीकरते मुंबईला असतात ते आज त्या शेतात गेले तर शेताची पाणी करत असताना तिथं त्या ठिकाणी बिबट्या त्यांच्यावर धावला पर त्याचप्रमाणे आमचे राहुल मेहर इकडे बागायतात काल तुम्ही जे वावळांची मुलाखत घेतली होती वावळ वगैरे बंडू संधी आमचा ती त्या ठिकाणी पण आज महिला लसणं काढायचं काम चाललं होतं त्या ठिकाणी पण वाघाने आज हल्ला केला म्हणजे आज दिवसभरातली चौथी घटना आहे वारोडे प्रसंग खूप मोठी दहशत निर्माण झाली पाहिजे याच्यावर मोठ्या प्रमाणात आळा बसला पाहिजे शेतकरी वर्ग जर आज शेती जमीन पिकवले नाही तर खाणार काय उद्या पिंजरे लावून सुद्धा बिबटे त्याच्यामध्ये जात नाहीये काय बघू काय अपेक्षा तेच बिबटे परत पे पिंजऱ्यात जातात तेच परत सोडले जातात ती बिबट्यांना पूर्णपणे सवय झाली त्यामुळे बिबटे जात नाही आपण पाहिलं होतं आपण गोष्टी परिसरात येत त्यांनी हे लावलं होतं एनआडायडर तर तो या परिसरात दोन जागी लावा ही आमची मागणी आहे हातमध्ये एआय लावलं होतं त्यांनी तर त्याचा काय उपयोग झाला एआयचा नाही जास्त उपयोग होतो एनआयडरचा होतोय आपण वस्तीमध्ये दिसतोय त्याप्रमाणात लोक त्या पद्धतीने राहतील तर त्या केळीबशी त्या मागच्या बाजूला आमची वंशी ती आहे बाजूला ऊस आहेत माका आहेत आणि दोन्ही बाजूला रॉ सोसायट्या आहेत तर आज दादांचं सुदैव असतं म्हणजे दोघांना काही जास्त प्रमाणात दुखापत झाली नाही आताच आपल्याकडे बिबटेने हल्ला केलेला पेशंट आलेला आहे आता सर त्यांची तब्येत चांगली आहे स्टेबल आहे किरकोळ थोडंसं डाव्या बाजूच्या मांडीवर तिथं थोडा चावा घेतल्यासारखा आहे त्याच्यावर योग्य आपण दिले आहेत आणि त्यांना आता काही धोका नाही ना लाग दात लागले एक दात लागलेला आहे बाकी नखा असं वाटतंय प्रथम दर्शनी असं वाटतंय आपल्याला बाकी पण सुदैवाने त्यांचं पाय वगैरे सगळं व्यवस्थित म्हणजे आज काय अडचण नाही स्टेबल स्टेबल व्यवस्थित वारूळवाडी सावरगाव या रस्त्यावरती या ठिकाणी या परिसरामध्ये साईसृष्टीच्या या परिसरामध्ये पाठीमागच्या बाजूने केळीचे जे क्षेत्र आहे या क्षेत्रातून दररोज हा वाघ या केळीच्या क्षेत्रातून त्या केळीच्या क्षेत्रात तसा रस्त्याने जात असतो आणि त्यामुळं जाणारे येणारे जे काही दररोजचे प्रवासी असतात या प्रवाशांवर त्या खूपच नवण्याची आहे त्यामुळं आज या ठिकाणी साडेसात वाजता एका मोटरसायकल स्वारावरती वाघाने हल्ला केलेला आहे वन विभागाला विनंती आहे की आपण या ठिकाणी वाघाचा बंदोबस्त करावा दिवसाला जर चार पाच वेळा हल्ले होत असतील आणि वन विभाग जर गांभीर्याने घेत नसेल तर आता इथं सरपंच आहेत गुंजवाडीचे सरपंच आहेत आम्ही उग्र स्वरूपाची अशी नक्कीच त्याची दक्षता घेऊ आंदोलन करू आणि जर हे बिबटे तुम्हाला पकडता येत नसेल तर आमच्या हातात आत द्या रे आमच्या हातात जर बंदूक देण्याची तुमची परवानगी असेल तर आम्ही मारू कारण पूर्वी ना वाघ असायचे वाघ काय माणसांना हल्ले करत नव्हते आता हे बिबटे सर्रास हल्ले करतात याची दक्षता वन विभागाच्या अधिकारी चव्हाण साहेबांनी घ्यावी सकाळीच मी त्यांच्या संदर्भ त्यांच्याबरोबर बोललो आहे वडची घटना झाली त्याच्या संदर्भात मी त्यांच्याबरोबर आत्ताच बो म्हणजे सकाळी बोललो की त्याचा तुम्ही पाठपुरावा करता का नाही त्याला मदत मिळ मिळते का नाही जर आता सुद्धा नारायणगावच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये एक पेशंट ॲडमिट आहे असे जर दिवसाला चार पाच पेशंट ॲडमिट होत असेल आणि त्याची जर गंभीर दखल घे वन विभाग घेत नसन वन विभागाच्या अधिकाऱ्यांना दोष देत नाही शासनाला दोष देतो शासनाने याची गंभीर दखल घ्यावी वन संरक्षण अधिकारी यांनी दखल घ्यावी वन मंत्र्यांपर्यंत ही दखल जावी नारेंगावात एवढ्या घटना घडत आहेत नारेंगाव परिसरातल्या कुठल्याही नागरिकाला हल्ले झाले नाही पाहिजेत या ठिकाणी वस्ती आहे या ठिकाणी सिटी आहे सिटी जर हल्ली होत असेल तर शेतकऱ्यांनी जगायचं कसं आज तोड मोठ्या प्रमाणात चालू आहे तोड झाल्यानंतर सगळे बिबट हे सिटीत येतील न गल्ली बोळात फिरतील याची दक्षता कोणी घ्यायची कुत्र्यासारखे बिबड झालेले आहेत त्याच्यामुळं तात्काळ दखल घ्यावी अन्यथा तुम्हाला सुद्धा आम्ही रस्त्यावर फिरून देणार नाही वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी ही दखल दखल वन विभागाने घ्यावी धन्यवाद